नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेले आपले चॅनेल tikkar marathi, तर या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण अलंकार हा जो काही महत्त्वाचा घटक आहे मराठी व्याकरणामधील पोलीस भरतीसाठी, तर या घटकामध्ये आपण जे उपप्रकार आहेत अलंकाराचे, तर त्या उपप्रकारांवर शॉर्ट ट्रिक्स बनवायला सुरुवात केलेली आहे. तर आतापर्यंत आपण अलंकाराचे दोन मुख्य प्रकार पडतात, शब्दालंकार आणि अर्थालंकार हे पाहिलेलं आहे. शब्दालंकाराचे तीन उपप्रकार आपण शॉर्ट ट्रिक्स नुसार पाहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण अर्थालंकाराचे पहिले चार उपप्रकार शॉर्ट ट्रिक्स नुसार पाहिलेले आहेत. आजचा आपण पाचवा उपप्रकार पाहणार आहोत. तर हे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील, एकदम शॉर्ट ट्रिक्स म्हणजे जशी लक्षात राहावे अशा शॉर्ट ट्रिक्स आपण बनवलेले आहेत आणि या मी स्वतः बनवलेल्या आहेत, त्यामुळे आवडल्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आजचा मित्रांनो आपला अर्थालंकार जो अलंकाराचा दुसरा मुख्य प्रकार आहे, तर त्या मुख्य प्रकाराचा आपण पाचवा उपप्रकार पाहणार आहोत, तो आहे apanhuti alankar. तर आता अपन्हुती अलंकाराची उदाहरणे परीक्षेच्या वेळी जर आपल्याला पेपरमध्ये विचारली तर लक्षात कशी ठेवायची आणि त्यावेळी ट्रिक्स कशी आठवली पाहिजे, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरू करूया आपण. पाचवा प्रकार आहे आपला अर्थालंकार या घटकाचा अलंकारामधील मुख्य प्रकाराचा पाचवा उपप्रकार आहे apanhuti alankar. आता पहिली आपण बघूया अपन्हुती अलंकाराची व्याख्या काय आहे. ठीक आहे, तर काय आहे अपन्हुतीचा अर्थ काय असतो? लपविणे असतो. अपन्हुती म्हणजे लपविणे असा अर्थ होतो. ह्याच्यामध्ये उपमेय लपवून ते उपमानच आहे असं दर्शवलं जातं. ठीक आहे, इथे काय लपवलेलं आहे? उपमेय लपवलेलं आहे. उपमेय हे उपमानच आहे, म्हणजे उपमेय यात जणू काय नाहीच असं दाखवलेलं आहे. तेव्हा आपला कोणता अलंकार होतो? apanhuti alankar होतो. तर अपन्हुती या अलंकारावरून शॉर्ट ट्रिक्स का लक्षात ठेवायची आपल्याला? एकदम साधेसा शब्द आहे, शब्दावरूनच आपण शॉर्ट ट्रिक्स बनवत आहोत. अशा शॉर्ट ट्रिक्स कुणीही आतापर्यंत सांगितलेल्या नाही. ठीक आहे, अपन्हुती कोणता शब्द आठवला पाहिजे? आपण आहोत. अपन्हुती आपण आहोत लगेच आठवला पाहिजे. आपण आहोत म्हणजेच काय? उपमेय लपवून आपणच आहोत, उपमानाच्या जागी आपणच आहोत असं जेव्हा दाखवलं जातं तेव्हा अपन्हुती हा अलंकार होतो. उदाहरणासहित आपण बघूया की आपल्याला कशी ट्रिक्स लक्षात राहिली पाहिजे. ठीक आहे, पहिलं उदाहरण आहे आपलं, हा आंबा नाही ही साखरच आहे. म्हणजे काय, आंबा उपमेय लपवलेला आहे, आंबा नाही असं म्हटलेलं आहे, म्हणजेच काय, हे लपवलेलं आहे आणि हे काय आहे, उपमान काय आहे, साखर. तर आंबा नाही ही साखरच आहे, आपणच आहोत. कोण? साखर. आंबा नसून आपण काय आहोत, साखर आहोत असं इथे दाखवलेलं आहे. म्हणजेच काय, उपमेय लपविलेलं आहे आणि उपमेय हे जणू उपमानच आहे असं दाखवलेलं आहे. तर हे कशाचं उदाहरण झालं आपलं, अपन्हुती या अलंकाराचं झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण आहे आपलं, ओठ कशाचे, देठची फुलले पारिजातकाचे. म्हणजे इथे काय दाखवलेलं आहे आपल्याला, ओठ कशाचे म्हणजेच काय, हे ओठ नाहीये, काय आहे हे, देठची फुलले पारिजातकाचे, पारिजातकाचे देठ फुललेले आहेत, हे ओठ नसून काय आहे, पारिजातकाचे फुललेले देठ आहेत असं दाखवलेलं आहे. म्हणजेच काय, इथे उपमेय लपवलेलं आहे आणि उपमान आपणच आहोत असं दाखवलेलं आहे. त्यामुळे कोणता अलंकार झाला, अपन्हुती. आपण आहोत, आपणच आहोत असं सांगितले जातं तेव्हा apanhuti alankar होतो. त्याच्यानंतरचं उदाहरण आहे आपलं, न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील. न हे नयन म्हणजेच काय, डोळे हे डोळे नसून ते काय आहेत, पाकळ्या उमललेल्या सरोजातील, सरोजातील उमललेल्या पाकळ्या आहेत. काय, आपले जे डोळे आहेत ते डोळे नसून सरोजातील उमललेल्या पाकळ्या आहेत. डोळे लपवलेले आहेत, उपमेय लपवलेलं आहे आणि जे उपमान आहे ते आपणच आहोत, तेव्हा कोणता अलंकार होतो, apanhuti alankar होतो. तर एकदम शॉर्ट ट्रिक्स एकदम तुमच्या लक्षात राहील अशी बनवलेली आहे मित्रांनो. जर आवडली असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा आणि पुढचा उपप्रकार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tikkar marathi या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.